Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
चिखली येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री संत गाडगे महाराज यांचा पुण्यस्मरण सोहळा संपन्न. चिखली वनोजा येथे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा 56वा व श्री संत गाडगे महाराज यांचा 67वा पुण्यस्मरण सोहळा निमित्त संगीतमय श्रीमद भागवत कथा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन दिनांक 21 डिसेंबर ते 27 डिसेंबर 28 डिसेंबर पर्यंत हभप प्रीतमजी महाराज यांच्या मधुरवाणीतून आयोजन केले होते. या निमित्ताने दररोज सकाळी ग्राम स्वच्छता करून ज्ञान काकड आरती, सायंकाळी हरिपाठ व प्रार्थना पार पडली जात होती. दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी हभप वानखेडे महाराज यांचे राष्ट्रीय कीर्तन, दिनांक 25 डिसेंबर रोजी हभप मयूर महाराज औटी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. तर 26 डिसेंबरला भारुडकर रोहनकर महाराज यांच्या भारुडचा कार्यक्रम ही पार पडला. अशा प्रकारे सातही दिवस भजन कीर्तनाने चिखली गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. 28 डिसेंबरला हभप प्रीतमजी महाराज यांच्या मधुरवाणीतून काल्याच्या कीर्तनाने काला करण्यात आला. नंतर मौन श्रद्धांजलीही घेण्यात आली. हा भागवत सप्ताह गावातील सर्वच नागरिक आणि नवयुवकांच्या सहकार्याने यशस्वी पार पडला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन सतीश पडोळे तर आभार प्रदर्शन उमेशराव राहटे यांनी केले. नंतर राष्ट्रवंदनाने कार्यक्रमाची सांगता करून महाप्रसादालाही सुरुवात करण्यात आली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
बाद अमृत पिलाने से क्या फायदा. जय हिंद.